गोष्टीचं नाव जादूचं आंब्याचं झाड. एका निसर्गरम्य लहानशा आणि शांत गावात आरव नावाचा एक हुशार, समजूतदार आणि अत्यंत प्रेमळ स्वभावाचा मुलगा राहत होता. तो आपल्या गावातल्या सर्व लोकांशी आदराने वागायचा, वृद्धांना मदत करायचा, लहान मुलांशी खेळायचा आणि कोणालाही काही अडचण असल्यास तात्काळ पुढे येऊन मदतीचा हात देत असे. त्याला निसर्गावर, विशेषतः झाडाझुडपांवर, फुलांवर आणि प्राण्यांवर खूप प्रेम होतं. तो दररोज झाडांना पाणी घालायचा, त्यांच्या सावलीत खेळायचा आणि झाडांशी गप्पा मारत आपला वेळ घालवायचा. त्याला वाटायचं की झाडंही आपल्यासारखीच सजीव आहेत आणि त्यांचीही काळजी घेणं माणसांचं कर्तव्य आहे.
संध्याकाळच्या वेळी आकाशात सुंदर केशरी किरमिरी सूर्यप्रकाश पसरलेला असतो. पक्ष्यांचे थांबलेले आवाज, हळूवार वारा आणि थोडीशी शांतता. साऱ्या गावात एक वेगळंच शांत वातावरण असतं. आरव एकटाच गावाबाहेरच्या जुन्या आंब्याच्या झाडाजवळ बसलेला असतो. त्याचे डोळे मिटलेले असतात. शेजारी पाण्याचं भांडं असतं आणि तो झाडाच्या बुड्याला हलक्याने टेकलेला असतो. हवेत सौम्य गारवा असतो. झाडाची पानं अलगद हलत असतात. अचानक झाडाच्या पानातून मंद सोन्यासारखा प्रकाश चमकू लागतो. फांद्यामध्ये चमचमता झळाळ असतो. झाडावर जणू जिवंतपणा परत आलेला दिसतो. झाडाच्या दिशेने एक मृदू आवाज आला, धन्यवाद बेटा. तुझ्या त्या निस्वार्थ प्रेमाने, तुझ्या रोजच्या भेटीने आणि तुझ्या निरपेक्ष काळजीने मला पुन्हा एकदा जिवंत केलंस. मला असे वाटू लागले होते की माझं आयुष्य संपलंय, मी आता कोणाच्याच उपयोगाचा नाही. पण तू तू एकटा असा होतास ज्याने मला कधीही वाया गेलं असं मानलं नाही. तुझं मन, तुझं प्रेम, तुझी श्रद्धा हीच माझ्यासाठी खरी जादू ठरली.
संध्याकाळच्या त्या जादुई वातावरणात झाडाचा पूर्ण देह मंद सोनेरी प्रकाशात न्हावून निघतो. फांद्यावरून एक मोठा चमचमता झगमगता आंबा अलगद खाली झेपावतो. तो आंबा एखाद्या दिव्यासारखा तेजस्वी दिसतो, जणू स्वर्गातूनच उतरलेला एखादा फळद्रव्य.
झाडाच्या भोवती वातावरणात एक जादूची झाक पसरते. आकाश अजूनही केशरी, पण त्या आंब्याने जणू क्षणभर त्या झाडालाही पूजनीय केलेलं असतं. झाड शांतपणे आरवला बोलतो, हा आंबा काही सामान्य नाही. हा आहे जादूचा आंबा. जो कोणी खऱ्या मनाने, निस्वार्थ भावनेने कोणाची मदत करतो, त्याच्या सर्व इच्छा हे फळ पूर्ण करेल. आरव त्या चमकत्या आंब्याकडे आश्चर्याने पाहतो. त्याच्या डोळ्यात कुतूहल असतं, पण लोभ नाही. तो काही क्षण आंबा हातात धरून बसतो. तो विचार करतो, हा आंबा माझ्यासाठी नाही, याची गरज दुसऱ्याला जास्त आहे. आरव एकही क्षण न गमावता तो जादूचा आंबा स्वतःजवळ ठेवण्याचा मोह टाळतो. त्याने तो आंबा गावातील अत्यंत आजारी असलेल्या वृद्ध आजींना दिला, ज्या महिन्यापासून झोपेतून उठूही शकत नव्हत्या, औषध घेऊ शकत नव्हत्या, ज्यांना सगळी आशा संपली होती. आरव त्या आजीला हळू आवाजात बोलतो, घ्या आजी, हा आंबा खास आहे, तुम्ही खा, तुम्ही लवकर बरे व्हाल. आजीच्या डोळ्यात. पुढे काही दिवसांनी त्या आजी पूर्णपणे बऱ्या होतात. गावकरी आश्चर्याने बघतात. कुणाला कळत नाही हे कसं घडलं. काही दिवसांनी एक लहानसा मुलगा शाळेच्या परिसरात एकटाच बसलेला असतो. तो इतर मुलांना खेळताना, शिकताना बघत असतो. पण त्याच्या चेहऱ्यावर वेदनेची आणि हताशतेची छाया स्पष्ट दिसत असते. तेवढ्यात आरव तेथे येतो. आरव त्याच्या हातात दुसरा जादूचा आंबा ठेवतो आणि बोलतो, हे घे, हा आंबा काही सामान्य नाही. हे तुझ्या शिक्षणात उपयोगी पडेल. माझ्याऐवजी तुला याची जास्त गरज आहे. मुलगा अचंबित होतो. आरव त्याच्या हातात तो चमचमता आंबा ठेवतो. आंब्याभोवती मंद प्रकाशाची रेष पसरलेली असते. काही दिवसांनी त्या मुलाच्या घरी एक पत्र येतं. शाळेतून एक सरकारी शिष्यवृत्ती मिळाल्याचं पत्र. आरवच्या प्रेमळ कृतीमुळे आणि जादूच्या आंब्यामुळे आता सगळ्या गावकऱ्यांना एक महत्त्वाचं सत्य समजलेलं असतं. निसर्गाचं रक्षण आणि एकमेकांची मदत हाच खरा चमत्कार आहे.
सकाळच्या वेळी सगळे गावकरी त्या जादुई आंब्याच्या झाडाजवळ एकत्र जमलेले असतात. कोणी झाडाला पाणी घालतं, कोणी आजूबाजूची झाडांची निगा राखतं. लहान मुलं फांद्याखाली फुलं गोळा करतात, वृद्ध झाडाची साफसफाई करतात, स्त्रिया गोड गाणी म्हणत काम करत असतात. आता झाडावर अनेक सोन्याचे झळाळते आंबे लटकत असतात, जणू झाड स्वतः आनंदी झालंय. त्यानंतर झाडाखाली सावलीत लहान मुले गोल बसलेली असतात. आरव त्यांच्यात बसून गोष्ट सांगतो. मित्रांनो, आपण जेव्हा खऱ्या मनाने कोणतीही अपेक्षा न ठेवता दुसऱ्याला मदत करतो, तेव्हाच खरा जादू घडतो. ही जादू आंब्याच्या झाडात नाही, तर आपल्यात असते. आपल्या मनातल्या प्रेमात आणि कृतीत असते. त्या दिवशीपासून झाड फक्त फळ देणारे नव्हते, तर ते झालं सर्व गावासाठी शिकवण देणारं जिवंत प्रतीक. शेवटी आरव बोलतो, प्रेम, सेवा आणि निसर्ग हाच खरा जादू.